तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy, अर्थात आपल्या सेकामध्ये. तर काल आपण वेन डायग्रामबद्दलची सगळी माहिती बघितली होती. आज आपला टॉपिक आहे तर्क व अनुमान. वेन डायग्रामचंच आपलं बेसिक इथं लागणार आहे आणि वेळ न घालवता आपण चला तर्क अनुमान हा टॉपिक बघून घेऊयात. चला, आपण अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आपल्याला दिसून येईल आणि या पण ठराविक टॉपिकचे आपल्याला 1 ते 2 क्वेश्चन एक्झाममध्ये दिसतातच, येतात म्हणजे येतातच, त्यामुळे हा ठराविक टॉपिक आपल्याला बघावाच लागणार आहे. चला वेळ न घालवता आपण टॉपिककडे जाऊयात. आता हे जे काय बेसिक आहे सर्व हे ते एकदा बघून घेऊयात. मी तुम्हाला काल पण समजून सांगितलेलंच आहे, तरी एकदा बघा. चला, आता यामध्ये कसं बघा, जर मी एखादा विधान लिहिलं ए हा बी आहे, ठीक आहे, माफ करा, हा जसं मी ए दाखवला आणि मोठा सर्कल बी दाखवला, तर याचं विधान काय निघतील, पूर्ण ए हे बी आहेत, ठीक आहे, ज्या पूर्णपणे एक घटक बी मध्ये आला आहे, त्यामुळे आपण पहिलं लिहिलं. यावरून असं पण लिहिता येईल, काही बी हे ए आहेत, ठीक आहे, असं पण लिहिता येईल. किंवा आपण असं पण लिहू शकतो, काही बी हे ए नाहीत, ठीक आहे. म्हणजे बघा, पूर्ण ए हे बी आहेत, म्हणजे हा भाग आपण यासाठी दाखवला आहे, ठीक आहे. त्यानंतर काही बी हे ए आहेत, म्हणजे पुन्हा तोच भाग येणार आहे, बी मधला तो जो ठराविक भाग आहे हा निळ्या रंगामध्ये दाखवला तो भाग येणार आहे, ठीक आहे. आणि काही बी हे ए नाहीत, म्हणजे राहिलेला हा भाग जो आहे बाहेरचा, जो ए भागात नाही आहे, तो आपण त्या पद्धतीने दाखवलेला आहे. म्हणजे ह्या तीन विधानावरून अशा पद्धतीने आपण आकृती काढली. या आकृतीवरून तीन विधान आपण अशा पद्धतीने फाइंड केले. कळलं का विद्यार्थी मित्रांनो? पूर्ण ए म्हणजे हे ए मधले सगळे घटक बी मध्ये आहेत, म्हणजे पूर्णपणे ए हा बी मध्ये आलेला आहे. काही बी हे ए आहेत, म्हणजे हा जो ठराविक भाग आहे ए जो तो आलेला आहे त्या भागामधले जे काही बी आहेत ते आलेले आहेत, त्यासाठी आपण काही बी हे ए आहेत. आणि राहिलेला जो काही भाग होता आपण जो हिरव्या रंगामध्ये दाखवला होता तो भाग आपण ए नाही त्यासाठी दाखवलेला आहे, ठीक आहे. कळलं असेल. चला आता पुढची आकृती बघून घेऊ आपण.
चला, ए आणि बी, ठीक आहे. तर यामध्ये बघा काय येऊ शकतं, काही ए हे बी आहेत. जो भाग मी निळ्या रंगाने दाखवतो हा ए भागामधला भाग बी मध्ये आला आहे. आणि त्याच पद्धतीनं असं पण लिहू शकतो मी, काही बी हे ए आहेत. येईल विद्यार्थी मित्रांनो, ह्याचे काही दोन्ही विधानं आहेत ते येतील का, येणारच आहेत. त्या पद्धतीची आपण आकृती दाखवली आहेत, म्हणजे हीच आकृती पहिल्या विधानासाठी पण येईल आणि दुसऱ्या विधानासाठी पण अशा पद्धतीने आकृती येईल विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, कळलं? आता आपण शेवटची आणि तिसरी आकृती बघून घेऊयात. जसं मी समजा दाखवला, हा ए दाखवला आणि बी दाखवला, तर याचं काय येणार आहे, एकही ए हा बी नाही, किंवा यालाच आपण असं पण लिहू शकतो, एकही बी हा ए नाही. कळलं विद्यार्थ्यांनो? अशा पद्धतीनं आपल्या ह्या सगळ्या जे काही वेन डायग्राम्स होत्या अशा पद्धतीनं फाइंड करता आल्या पाहिजेत आपल्याला. ठीक आहे, चला आता आपण जे काही क्वेश्चन्स आहेत यावरील ते आपण क्वेश्चन बघून घ्यायचे आहेत. चला चला पहिला क्वेश्चन बघून घ्या. SRPF सोलापूरसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. चला चला बघून घेऊ विद्यार्थ्यांनो. यामध्ये काय असतं, एक काही विधान दिले असतात आणि त्या विधानावरून आपल्याला अनुमान फाइंड करावं लागतात. चला, काही गाढव हत्ती आहेत. बघा, काही गाढव हे हत्ती आहेत, म्हणजेच हा गाढवांसाठी घेतला मी आणि हत्त्यांसाठी हा वेगळा घेतला. ठीक आहे, म्हणजे हे जे ठराविक जो भाग आहे हा काही गाढव हत्ती आहेत तो आपल्याला काढता येतील. काही गाढव वाघ आहेत, हा वाघांसाठीच घेतला आहे आणि जो ठराविक भाग आपण दाखवला आहे तो आपण तशापर्यंत दाखवला आहे. यामध्ये जरी काही स्टेटमेंट दिलं असेल पण तरी ते लॉजिकली आपण ट्रूच असंच मानायचं. आता काही गाढव वाघ असणार आहेत का? असणार नाहीत, पण जे दिलं आहे ते आपल्याला इथे ट्रू मानूनच चालायचं आहे. तर्क अनुमानाचा तो आपला कन्सेप्टच तोच आहे. ठीक आहे, आणि यामध्ये वाघ आणि हत्तींबद्दल काही तर्क दाखवलेला आहे का? दाखवलेला नाही, तर आपण त्याच पद्धतीनेच घ्यायचा आहे. अतिरिक्त तर्क आपल्या बँकिंगसाठी उपयोगात असतो. आपल्या ह्या एक्झामसाठी सरळ सेवा भरतींच्या किंवा पोलीस भरतीसाठी हा तर्क लागत नाही, त्यामुळे जेवढं सांगितलं आहे तेवढंच घ्यायचं, तो तर्क लावायचा नाही की वाघ आणि हत्तीमध्ये पण काही तर्क असेल, असू शकतो, पण आपल्याला इथं सांगितलेलं आहे का? सांगितलेलं नाही, म्हणजे जेवढं सांगितलं तेवढंच घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे आकृती या पद्धतीनं येईल विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, चला आता आपण बघून घ्यायचं आहे. बघा, सर्व गाढव हत्ती आहेत, सर्व गाढव हत्ती येतील का? म्हणजेच आपलं अनुमान इथं चुकीचं ठरेल. ठीक आहे, सर्व वाघ हत्ती आहेत, सर्व वाघ हत्ती ते पण येणार नाही. हत्ती आणि वाघमध्ये काही कंपॅरिझन दाखवलेलंच नाही आहे. काही हत्ती वाघ असलेच पाहिजेत, काही हत्ती हे वाघ असलेच पाहिजेत. काय कळतं का विद्यार्थ्यांनो? ह्या आपल्या तर्कावरून विधानावरून काय कळतं का? म्हणजे पर्याय क्रमांक 3 पण इथं चुकीचं ठरेल. आणि शेवटचं बघा, काही गाढव वाघही नाहीत हत्तीही नाहीत. म्हणजे हा जो काही रेड पार्ट आहे, हा जो काही रेड पार्ट आहे हा पार्ट येतो का इथं? हा पार्ट येतो, जे काही तो रेड पार्ट मध्ये दाखवला ते गाढव वाघही नाहीत आणि हत्तीही नाहीत, म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 4 इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं? अशा पद्धतीनं आकृती काढायची, विधानावरून एक आकृती काढून घ्यायची आणि आकृतीवरून हे सगळे जे काही अनुमान आहेत ते शोधून घ्यायचे आणि उत्तरापर्यंत जायचं. असं आपलं तर्क व अनुमान हा टॉपिक इथं आपल्याला आहे असल्याचं आपल्याला बघायला मिळेल. ठीक आहे, चला क्वेश्चन नंबर 2 बघून घ्या एकदा. रायगड शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांना. ठीक आहे, रायगड शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे. चला वेळ न घालवता क्वेश्चन बघून घेऊ. काय म्हटलं आहे? काही झाडे जीप आहे. चला, झाडे जीप आहेत. ठीक आहे, सर्व जीप दगड आहेत. आता सर्व जीप जे आहेत ते आहेत काय आहेत? दगड आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीनं आकृती येईल. आता सर्व म्हटल्यामुळे हा झाडांचा भाग तो पण येणार आहे यामध्ये. ठीक आहे, जरीही दगड आणि झाडांमध्ये दिला नसाल पण तरीही आकृतीमध्ये आकृतीनुसार दिलेल्या स्टेटमेंटनुसार तो पण भाग त्याच्यामध्ये येईल हा आपल्याला कळला आहे. ठीक आहे, सर्व जीप हे दगड आहेत, अशा पद्धतीने आकृती आली. आता अनुमान बघून घेऊ. चला, काही झाडे दगड आहेत. काही झाडे दगड आहेत का? काही जे झाडं आहेत इथे येणारे ते दगड आहेत, म्हणजे आपलं अनुमान एक इथं बरोबर येईल. मग चला आपण उत्तरापर्यंत जाऊया. पर्याय आपण फक्त ब आणि क, अ दिसत नाही त्यामुळे आपलं चुकीचं झालं यामध्ये. आता सगळे जे काय आहेत ते आपल्याला फाइंड करावं लागतील. चला आता ब दुसरा पर्याय बघून घेऊ. दुसरा पर्यायानुसार बघा, इथं पण ब आहे, इथं पण ब आहे आणि सर्व बरोबर तिथं पण ब आहे. म्हणजे आपण दुसरा पर्याय आपण शोधायचा का विद्यार्थी मित्रांनो? शोधायचा, स्किप करून घ्यायचं, ही पण गोष्ट कळली पाहिजे. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट ड ऑप्शन बघून घेऊ. काही जीप दगड आहेत, काही जीप दगड आहेत का? काहीच आहेत का? काही जीपच फक्त दगड आहेत का? तर पूर्ण जीपच दगड आहेत ना. काय म्हटलं? सर्व जीप दगड आहेत. मग या स्टेटमेंटनुसार आपलं जे काही अनुमान आहे ड ते काय होईल विद्यार्थी मित्रांनो? इथं चुकीचे ठरेल. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 2ही चुकीचं ठरेल आणि पर्याय क्रमांक 4 पण चुकीचे ठरेल आणि राहिलेलं आपलं एलिमिनेशन टेक्निकनुसार पर्याय क्रमांक 2 इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत आणि लवकरात लवकर उत्तरापर्यंत पोहोचायचे आहे. आपण काय केलं असतं, दुसरा बघितला असता, तिसरा बघितला, चौथा बघून मग आपण उत्तरापर्यंत गेलो असतो. पण आपण तसं केलं का? आपला सेकाचा विद्यार्थी काय करेल, डायरेक्ट ऑप्शनकडे जाईल आणि जे काही चुकीचं आहे ते कट करून घेईल आणि एलिमिनेशन टेक्निकनुसार लवकरात लवकर उत्तरापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, चला आता क्वेश्चन नंबर 3 बघून घ्या.
नाशिक ग्रामीण शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, चला बघून घेऊ काय म्हटलं आहे. काही गुलाब जास्वंद आहेत. ठीक आहे, तर मी काढून घेतो त्यासाठी आकृती. काही जे गुलाब आहेत ते आहेत जास्वंद. ठीक आहे, सर्व जास्वंद हे बगीचे आहेत, सर्व जास्वंद येणार बगीच्यामध्ये. ठीक आहे, आणि काही जे मोगरे आहेत ते जास्वंद आहेत. ठीक आहे, हा जो भाग आहे हा काय येणार आहे, काही मोगरा हे जास्वंद आहे. ठीक आहे, म्हणजे हा ठराविक आपण जास्वंदामध्ये दाखवला. तर अशा पद्धतीने आपण आकृती काढली. ठीक आहे, आता बघा यानुसार आपण निष्कर्ष काय निघाल, काही बगीचे मोगरे आहेत, येतात का? काही बगीचे मोगरे येतात का? असल्यामुळे साहजिकच आहे. आता जर तो ठराविक भाग जर येईल तर येऊ शकतो, म्हणजेच आपलं निष्कर्ष क्रमांक 1 इथं बरोबर येईल. ठीक आहे, बघा म्हणजे आपलं निष्कर्ष क्रमांक 1 इथं बरोबर येईल. काही जे बगीचे आहेत ते मोगरे आहेत, ठीक आहे, येऊ शकतं. काही गुलाब बगीचे आहेत, तर काही गुलाब बगीचे येतात का, तर ते पण येईल विद्यार्थी मित्रांनो, कारण की काही गुलाब बगीचे येऊ शकतात. ठीक आहे, सर्व बगीचे जास्वंद आहेत, सर्व बगीचे जास्वंद येतील का? काही बगीचे जर जास्वंद आले असते तर ते बरोबर आलं असतं, पण सर्व बगीचे येत नाहीत, कारण की हा जो काळ्या रंगाने दाखवला हा भाग त्या व्यतिरिक्त असल्यामुळे काही बगीचे जास्वंद हा जो काही तिसरा स्टेटमेंट होता निष्कर्ष होता, चुकीचा ठरेल. त्यामुळे आपले पर्याय क्रमांक 1 आणि 2 इथं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला क्वेश्चन क्रमांक 4 बघून घ्यायचा आहे. वर्धा शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, चला वेळ न घालवता बघून घेऊ. सर्व मांजरी कुत्रे आहेत, म्हणजे या मांजरी आहेत, ठीक आहे, त्या सर्व मांजरी काय आहेत, या आहेत कुत्रे. ठीक आहे, सर्व उंदीर मांजरी आहेत, मग या मांजरीच्या आत येतील हे उंदीर. ठीक आहे, म्हणजे उंदरा हे येतील सगळे मांजरीच्या आत, मांजरी सगळे येतील कुत्र्यांच्या आत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं डायग्राम फाइंड झाली. आता निष्कर्षापर्यंत जाऊयात. सर्व मांजरी उंदीर असण्याची शक्यता आहे, सर्व मांजरी उंदीर असण्याची शक्यता आहे का? नाही, शक्यताच नाही आहे. काही मांजरी उंदीर असण्याची शक्यता आहे. ठीक आहे, सर्व म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपल्या इथं असत्य येईल. पर्याय 1 गेलं, त्यानंतर 2 गेलं. चला आता आपण दुसऱ्याला फाइंड करावं लागेल. सर्व उंदीर कुत्रे असण्याची शक्यता आहे. सर्व जे काही उंदीर आहेत ते येऊ शकतात, कुत्रे येणारच आहेत. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 2 निष्कर्ष 2 इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आपलं निष्कर्ष 2 फक्त आपलं बरोबर येईल, तर आपलं पर्याय क्रमांक 2 इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला क्वेश्चन नंबर 5 बघून घ्या. नागपूर ग्रामीण शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांना. चला क्वेश्चन बघून घ्यायचा. बघा विद्यार्थ्यांनो काय म्हटलं आहे, सर्व मासे कासव आहेत. सर्व मासे हे कासव आहेत, काही मगर मासे आहेत. ठीक आहे, आता काही मगर आहेत, मगर आणि कासवामधला दिलेला नसल्यामुळे ही आकृती कशा पद्धतीने येईल, ही आकृती अशी येईल. हे बघा, हा ठराविक भाग झाला माशांचा, तो तर भाग झाला कासवांचा. ठीक आहे, आता काही जे मगर आहेत ते मासे आहेत. ठीक आहे, तर हा जो ठराविक भाग येईल हा काय येईल, मगर. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली आकृती निघाली आहे. ठीक आहे, तर निष्कर्षापर्यंत जाऊ. काही मगर कासव आहेत, काही मगर कासव आहेत का, साहजिक आहे. काही मगर जर मासे आहेत आणि सगळे मासे कासव आहेत तर साहजिक आहे, मगर आणि मासांमधला पण निष्कर्ष इथं तयार होणार आहे. म्हणजेच आपला निष्कर्ष क्रमांक 1 इथं बरोबर येईल, कारण की हा जो मी ठराविक हिरव्या भागात दाखवला तो त्या पद्धतीनं त्याचं उत्तर येईल. ठीक आहे, कोणतेही कासव मगर नाही तर हा येईल का, मग हा येणार नाही. म्हणजेच आपलं फक्त निष्कर्ष 1 इथं बरोबर येईल, म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 1 इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, सोपा क्वेश्चन होता. चला क्वेश्चन नंबर 6 बघून घ्या. बघा अकोला शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, अकोला शिपाईसाठी आलेला क्वेश्चन. ठीक आहे, काय म्हटलं आहे, काही खुर्च्या टेबल आहेत. बघा काही खुर्च्या या टेबल आहेत. ठीक आहे, काढून घेतलं. काही टेबल हे कपाटे आहेत, काही टेबल हे कपाटे आहेत. ठीक आहे, आता खुर्च्या आणि कपाटामध्ये काही दिलेलं आहे का, काही समानता दिलेली आहे का, काही साम्य दर्शवलेलं आहे का? तर जर काही दिलेलं नसल्यामुळे आपण काय करायचं, ह्या पद्धतीने डायग्राम फाइंड करायची. ठीक आहे, तर मग बघा, सर्व टेबल कपाटे असतात, सर्व टेबल कपाटे असतील का? निष्कर्ष एक चुकीचं ठरेल, म्हणजे ए सत्य हे आपलं चुकीचं ठरेल, दोन्ही अनुमान सत्य हे पण चुकीचं ठरेल. एकही टेबल खुर्ची नसते, तर एकही टेबल खुर्ची नाही का? एकही टेबल खुर्ची नाही का? तसं नाही, काही टेबल ह्या खुर्ची आहेत, म्हणजेच आपलं अनुमान 2 पण इथं चुकीचं ठरेल, म्हणजेच दोन्ही अनुमान असत्य. आपलं पर्याय क्रमांक 4 इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीनं क्वेश्चन सॉल्व्ह करायचं होतं. बघा, चला वेळ न घालवता क्वेश्चन नंबर 7 कडे जाऊयात आपण. हा पण अकोला शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. चला ठीक आहे, पूर्ण क्वेश्चन आला इथं स्क्रीनमध्ये. चला बघून घेऊयात. एकही खांब मनोरा नसतो, म्हणजे हा खांब जो काय आहे तो एकही खांब मनोरा नाही, म्हणजे मनोरा आणि खांबामध्ये कोणत्याही पद्धतीचे साम्य नाही. ठीक आहे, सर्व मनोरे स्तंभ असतात. हे जे सगळे काय मनोरे आहेत ते आहेत स्तंभ. ठीक आहे, स्तंभ आणि खांबामध्ये कोणत्याही पद्धतीचा निष्कर्ष किंवा सामान्यता दाखवलेली नाही, त्यामुळे आपण काही तर्क त्यामधला येणार नाही. म्हणजेच आपलं खांब आणि स्तंभामधला कोणत्या पद्धतीचा तर्क इथे येणार नाही, कारण की ते इथं विधानामध्ये दिलेलं नसल्यामुळे जे दिलेलं आहे तेवढंच खरं मानून आपल्याला पुढे जायचं आहे. तर अनुमान आपण काढून घ्यायचे यावरून. काही स्तंभ मनोरे असतात, काही स्तंभ मनोरे आहेत, बरोबर आहे. काही स्तंभ खांब असतात, कोणत्या पद्धतीचे त्याच्यामध्ये काही साम्य दाखवलेलं आहे का? नाही, म्हणजे आपलं ब इथं चुकीचं ठरेल. चला, फक्त अ अनुमान निघते, निघते, अ आणि क निघते, आपण क बघायचं आहे. एकही अनुमान निघत नाही, हे तर चुकीचं ठरेल. ब इथं हे पण चुकीचं ठरेल. आता क आपण बघून घेऊ. काही स्तंभ खांब नसतात, काही स्तंभ हे खांब नसतात. काही निघेल का? पूर्ण स्तंभ खांब नाहीत ना, मग आपलं क पण काय होईल इथं, इथं चुकीचं ठरेल. ठीक आहे, काही म्हटल्यामुळे हे चुकीचं ठरेल. जर स्तंभ खांब नाहीत असं जर असतं तर ते बरोबर आलं असतं. मग त्यामुळे आपलं काय होईल, आपलं क जे अनुमान आहे ते चुकीचे ठरेल. मग पर्यायानुसार आपलं पर्याय क्रमांक 2 पण इथं चुकीचे ठरेल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 फक्त अनुमान निघते इथं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. आपलं जे काही ड अनुमान होतं ते शोधायची पण आपल्याला गरज पडली नाही, हे पण कळलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, हे प्रॅक्टिसवरच कळेल आपल्याला. हे सगळं कशा पद्धतीने जायचं हे पण सांगितलं, एलिमिनेशन टेक्निक आणि थेट क्वेश्चन ऑप्शन बघणं हे पण तुम्हाला मी पहिल्या दिवसापासून सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला क्वेश्चन क्रमांक 8 बघून घेऊ. हिंगोली शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे, एकदा क्वेश्चन बघून घ्या तुम्ही.
चला, काय म्हटलं आहे? सर्व खेळाडू गायक आहेत. सर्व खेळाडू, खेळाडू अगोदर लिहून घ्यायचं, जे अगोदर आलं आहे ते अगोदर लिहायचं आणि नंतर त्यानुसार लिहायचं. सर्व खेळाडू जे आहेत ते गायक आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आकृती येईल त्याची. ठीक आहे, काही गायक चित्रकार आहेत. ठीक आहे, काही जे गायक आहेत ते चित्रकार आहेत. मात्र यामध्ये चित्रकार आणि खेळाडूमधलं कोणतं साम्य दिसतं का? नाही, त्यामुळे अशा पद्धतीने आकृती येईल. निष्कर्षापर्यंत जाऊ आपण. काही चित्रकार खेळाडू आहेत, काही चित्रकार खेळाडू आणि चित्रकारांमधलं साम्य आपल्याला दाखवलेलं आहे का, सांगितलेलं आहे का? जर दिलेलं नसेल तर ते आपण चुकीचं घ्यायचं. ठीक आहे, म्हणजे निष्कर्ष एक योग्य, आपण चुकीचा होईल आणि हा पण चुकीचा होईल. ठीक आहे, आता बघा, कोणताही चित्रकार खेळाडू नाही, कोणताही चित्रकार खेळाडू नाही, बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक आपला निष्कर्ष 2 इथं योग्य ठरेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, जे काही दिलेलं आहे ना, म्हणजे जेवढं काही आपल्याला विधाने दिलेले आहेत त्या विधानावरूनच आपण माहिती घ्यायची आहे आणि तेच खरं मानून आपल्याला चालायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि आपले जे काही निष्कर्ष आहेत ते शोधायचे आहेत. ठीक आहे, चला क्वेश्चन क्रमांक 9 बघून घ्या. गोंदिया शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे हा. एकदा क्वेश्चन बघून घ्या तुम्ही. चला बघून घेऊ काय म्हटलं आहे. सर्व वह्या दगड आहेत, ह्या वह्या आहेत, ह्या सगळ्या वह्या दगड आहेत. ठीक आहे, सर्व दगड हिरे आहेत, म्हणजे सर्व जे काही दगड आहेत हे येणार हिरे. ठीक आहे, अशा पद्धतीने आकृती तयार झाली आपली. ठीक आहे, आता निष्कर्षाकडे जाऊयात आपण. काय म्हटलं आहे, वरीलपैकी कोणता निष्कर्ष चूक आहे हे पण लक्षात यायला पाहिजे. काय आहे अशा गोष्टीला चूक अचूक जर असं काही दिलेलं असेल तर याला आपण अगोदरच अंडरलाईन करून ठेवायचं, म्हणजे काय होतं आपला क्वेश्चन चुकत नाही. आता काय एखादा विद्यार्थी काय करेल, दिलेला आहे डायरेक्ट पहिला बघेल निष्कर्ष बरोबर दिसतो ना, मार बरोबर, असं करायचं नाही. आपल्याला चूक शोधायचं आहे, बरोबर शोधायचं आहे का, शोधायचं नाही. ठीक आहे, चला. काही हिरे दगड आहेत, काही हिरे दगड आहेत का, आहेत, म्हणजे आपलं पहिलं उत्तर येईल का, येणार नाही. मी तेच सांगितलं होतं. आता जसं एखादा विद्यार्थी असला त्याने चूक हा शब्द वाचलेलाच नाही तर दिसतं ना रे बाबा काही हिरे दगड आहेत आलेला आहे, डायरेक्ट त्यांना बरोबर गेला असता आणि समोरच्या क्वेश्चनकडे तो गेला असता आणि त्याचाच क्वेश्चन हा चुकला असता. म्हणून आपण बरोबर वाचणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी अशा पद्धतीने ते आपल्याला ट्विस्ट देतात आणि आपला त्यांचं फक्त एकच हेतू असतो की मुलांचा हा क्वेश्चन चुकला कसा कसा चुकेल याकडेच ते बघतात. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, आता दुसरं स्टेटमेंट बघा, निष्कर्ष बघा. काही दगड वह्या आहेत, काही दगड वह्या आहेत, बरोबर आहे, दुसरं पण बरोबर आहे.
काही वह्या हिऱ्या आहेत. काही वह्या हिऱ्या आहेत का? पूर्ण वह्या हिऱ्या आहेत, म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 3 इथं चुकीचं आहे, म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 3 हे यामध्ये बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, सर्व वह्या हिऱ्या आहेत, सर्व वह्या हिरे इथं आहेतच, म्हणजे हे पण बरोबर होतं, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं? कळलं असेल तर कमेंट करा. ठीक आहे, आणि व्हिडिओ जर आवडत असतील विद्यार्थी मित्रांनो तर लाईक करा जर तुम्ही, आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघून घेऊयात. चला क्वेश्चन बघून घ्यायचा आहे. बघा, सर्व शिक्षक कलाकार आहेत. बघा, हे जे काही शिक्षक आहेत ना, हे सगळे शिक्षक आहेत कलाकार. ठीक आहे, काही कलाकार आनंदी राहतात, काही कलाकार जे आहेत ते आनंदी राहतात. आता आनंदी आणि शिक्षकांमध्ये कोणतंही साम्य दाखवलेलं आहे का? साम्य दाखवलेलं नाही, त्यामुळे आकृती अशा पद्धतीनेच काढायची. ठीक आहे, आता अनुमान बघू. सर्व शिक्षक आनंदी राहतात, सर्व शिक्षक आनंदी राहतात का? आनंदी आणि शिक्षकमध्ये कोणतंच साम्य नाही, म्हणजेच आपलं अनुमान क्रमांक क हे इथं चुकीचं आहे. क सत्य म्हणजे हे पण चुकीचं ठरेल. ठीक आहे, दोन्ही सत्य म्हणजे हे पण चुकीचं ठरेल. आता ड बघून घेऊया. जे आनंदी राहतात ते सर्व कलाकार आहेत. जे आनंदी राहतात ते सर्व कलाकार आहेत का? नाहीत, म्हणजे आपलं अनुमान क्रमांक ड पण हे चुकीचं ठरेल. म्हणजेच दोन्ही जे आहेत ते असत्य ठरतील विद्यार्थी मित्रांनो. पर्याय क्रमांक 3 इथं बरोबर येईल विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, कळलं? चला पुढचा क्वेश्चन बघून घ्यायचा आहे. चला क्वेश्चन नंबर 11 बघून घ्या. ॲडव्हान्स लेवलचा क्वेश्चन आहे हा, PSI मुख्य 2020 ला आलेला क्वेश्चन आहे. चला एकदा प्रयत्न करा सॉल्व्ह करायचा तुम्ही. चला बघा इकडे काय म्हटलं आहे, पुढे 6 विधाने आणि त्यानंतर त्यांच्या 3 विधानांचे एकत्रीकरण दिलेले आहे, तर्कसंगत एकत्रीकरण निवडा. म्हणजे बघा हे 6 विधानं दिलेले आहेत, ठराविक काहीतरी विधाने दिलेले आहेत आणि हे उत्तर आहेत. ठीक आहे, तर काय म्हटलं आहे, एकत्रीकरण दिलेले आहे. म्हणजेच हे पहिले दोन जे विधान आहेत ना, म्हणजे आता जसे हे दोन विधान आहेत, या दोन विधानावरून हा जो तिसरा विधान बरोबर येतो का हे आपल्याला शोधायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे पहिल्या दोन विधानावरून तिसरा विधान येतो का, पहिल्या दोन विधानावरून तिसरा विधान येतो का हे आपल्याला शोधावं लागणार आहे. तर चला बघून घ्यायचं आहे. आता यामध्ये काय करावं लागेल, आपण डायरेक्ट थेट तर काढू शकत नाही, आपल्याला पर्यायानुसारच जावं लागणार आहे. तर चला पहिला पर्याय काय म्हणतो, क आणि ड, क आणि ड यामधील आकृती आपल्याला काढावं लागेल. ठीक आहे, सर्व दांडफळ्या चेंडू आहेत. ठीक आहे, काढतो मी. ठीक आहे, या दांडफळ्या झाल्या, आता सर्व दानफळ्या काय आहेत? चेंडू आहेत. आणि काय आहे? काही दानफळ्या बाहुल्या आहेत. ठीक आहे, हा आला बाहुल्यांसाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली आकृती इथे निघाली आहे विद्यार्थी मित्रांनो, कळलं? ठीक आहे, तर यावरून क आणि ड वरून ई हा निष्कर्ष निघतो का बघा बरं. ई मध्ये काय दिलेलं आहे? ई काही बाहुल्या चेंडू आहेत, म्हणजे काही बाहुल्या ह्या चेंडू पण येणार आहेत. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 1 इथं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट आपलं निघतं आहे. चला बाकीचे पण पर्याय बघून घ्यायचे आहेत, चला बघून घेऊयात. काय म्हटलं? क आणि ई, क आणि ई आपल्याला काढावं लागेल. ठीक आहे, चला सर्व दानफळ्या चेंडू आहेत, चेंडू. ठीक आहे, काही बाहुल्या चेंडू आहेत, काही बाहुल्या या चेंडू आहेत. ठीक आहे, इतकं दिलेलं आहे. त्यावरून काय काढायचं आपल्याला? फ काढायचं आहे. फ मध्ये हे एकही चेंडू बाहुली नाही, एकही चेंडू बाहुली नाही. मग हा भाग कशासाठी येतो? मग येईल का बरोबर? येणार नाही. म्हणजेच आपलं उत्तर दुसरं बरोबर येणार नाही विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, कळलं? आता तिसरं बघूया. काय म्हणतं? अ आणि क, अ आणि क. ठीक आहे, सर्व चेंडू बाहुले आहेत, सर्व चेंडू जे आहेत ते आहेत बाहुल्या. ठीक आहे, आणि क काय म्हटलं? सर्व दानफळ्या चेंडू आहेत, म्हणजे ह्या दानफळ्या याच्या आत येतील. अशा पद्धतीने आपली आकृती आली. आता या अ क वरून ड ऑप्शन येतो का बरोबर? बघा बरं, काही दानफळ्या या बाहुल्या आहेत, काही आहेत का? पूर्णच आहेत ना, मग हा कसं येईल ऑप्शन? हा चुकीचा ठरेल. जर इथं आलं असतं सगळ्या दानफळ्या बाहुल्या आहेत तर आपलं ते पर्याय क्रमांक 3 इथं बरोबर आलं असतं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आता चौथं बघून घेऊयात. बघा काय आहे, बघा ब आणि ई, ब आणि ई यावरून आपल्याला अजून पुन्हा फ शोधायचं आहे. चला ब मध्ये काय आहे? सर्व दानफळ्या बाहुल्या आहेत, त्या दानफळ्या काढल्या मी, ह्या सगळ्या ज्या दानफळ्या आहेत त्या आहेत बाहुल्या. ठीक आहे, आणि ई मध्ये काय आहे? काही बाहुल्या चेंडू आहेत, काही बाहुल्या ह्या चेंडू आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आकृती निघाली आपली. आता फ काय म्हणतं? एकही चेंडू बाहुली नाही, दिसतं का? हा भाग कशासाठी आला आहे? म्हणून पर्याय क्रमांक आपलं 4 पण इथं चुकीचं ठरेल विद्यार्थी मित्रांनो. आणि आपण ऑलरेडी जे काही आपलं पर्याय क्रमांक 1 होता आपण इथं काढलं होतं आणि ते बरोबर आलं होतं. अशा पद्धतीनं हे क्वेश्चन सॉल्व्ह करायचा होता. ठीक आहे, या पद्धतीनं ॲडव्हान्स लेवल पण कदाचित उद्या तुमच्या पोलीस भरतीच्या एक्झाममध्ये दिसू शकते, त्यामुळे हा ट्रिकी क्वेश्चन घेण्याचा उद्देश होता. आणि अशा पद्धतीनं आपला जो काही टॉपिक होता, हा तर्क अनुमानाचा जो काही टॉपिक होता विद्यार्थी मित्रांनो, आपण सगळं क्लिअर करून घेतलं आहे आणि जास्तीत जास्त क्वेश्चन घेतले आहेत, सगळ्या पद्धतीचे क्वेश्चन इथं घेतलेले आहेत. तुम्ही पण ह्या झालेल्या क्वेश्चनचा आणि PYQचा सराव करणे अपेक्षित आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर मी हा तर्क अनुमान टॉपिक इथं पूर्णपणे आपण क्लिअर करून घेतलेला आहे. ठीक आहे, उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत रेग्युलर प्रॅक्टिस करत राहा, आनंदित राहा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही चॅनल जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत चला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करत राहा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि कमेंट पण पोचवा, म्हणजे जेणेकरून आम्हाला पण ते फीडबॅक मिळतील की काही व्हिडिओमध्ये कमी जास्तपणा कोणता आहे ते आम्हाला कळेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर आजपुरतं इतकं बस झालं. आता हा व्हिडिओ थांबूयात आपण, उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चला विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.